नहीं तीर तलवार, नहीं गोली, नहीं गोली, खुद है तेरी फौज, तू ही टोली, तू ही टोली.
ढल गया दिन, हो गई शाम, जाने दो, जाना है.
तू चाहिए, तू चाहिए, हर मर्तबा तू चाहिए.
यहाँ अलग अंदाज है, जैसे छेका कोई साज है, हर काम को टाला करते हैं, ये सपने पाना कर.
पनवेल महापालिका कार्यालय बनले रील्स बनवायचे केंद्र. पनवेल महापालिका कर्मचाऱ्यांचे ऑन ड्युटी रिलॅक्सेशन, कार्यालयाचा वापर इन्स्टा रील्स बनवण्यासाठी, आयुक्त काय कारवाई करणार? आताच्या घडीची मोठी अपडेट येते पनवेल मधून. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकतात, पनवेल महापालिका कार्यालय बनले रील्स बनवायचे केंद्र. पनवेल महापालिका येथे नुकतीच भरती प्रक्रिया राबवण्यात आली. अनेकांनी मेहनत करून आपले नशीब या भरती प्रक्रियेत आजमावले आहे. मात्र काही राजकीय नेत्यांच्या वशिलाने काम करणारे कर्मचारी महेंद्र ठाकूर यांच्यासह अन्य कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेत रील्स बनवले आहेत. पनवेल महापालिका पगार लेट देते, कामाचा ताण अशा प्रकारचे हावभाव या रील्समध्ये असल्याने महापालिकेची बदनामी देखील केली असल्याने बदनामी प्रकरणी यांच्यावर आयुक्तांनी गुन्हा दाखल करणे गरजेचे आहे. एकीकडे महापालिकेत लोकांची कामं संथ गतीने होत असताना कर्मचारी मात्र रील्स काढण्यात व्यस्त असल्याने अशा वशिलाने लागणाऱ्या कर्मचाऱ्यांना तात्काळ काढून त्या जागी गरजवंत कर्मचारी कामाला ठेवणे ही काळाची गरज बनली आहे. याबाबत पनवेल महापालिका आयुक्त गणेश देशमुख यांना संपर्क केला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. Video report, Sarthak News nine, Panvel.